तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये आणि इकडे बघू शकता आपल्या बैलगाडी जी आहे त्याच्यामध्ये आपण केसर आंबे आणलेले आहेत, बघू शकता. तर आज आपल्याला शंभर केसर आंब्याची लागवड करायची आहे आणि संपूर्ण हा केसरच आंबा आहे आणि हा जो संपूर्ण जो आंबा दिसत आहे तुम्हाला हा योजनेमधून आणलेला आपण आंबा आहे. तर याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, काय केली जाते संपूर्ण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता काल आपण आंबे लावले नाही, कारण की काल पाऊस आल्यामुळे आंबे एकच रांग लावली आपण, जवळपास वीस आंबे लावले आणि बाकीचे आंबे तसेच राहिले. तर बघू शकता अशा प्रकारे आपण एक गड्डा केलेला आहे आणि याचं औषध वगैरे नंतर आपण आंब्याला सोडणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आंब्याची लागवड करत आहोत. बघू शकता जे आपल्या आंब्याचं जे अंतर आहे दोन्ही पिकामधलं आंब्यामधलं ते पंधरा बाय पंधरा आहे. बघू शकता इकडे कॅरेटमध्ये आंबे सर्व आणि पंधरा बाय पंधरावर आपण एकदम दोरीमध्ये सरळ लाईन करून दोरीमध्ये आंबे लावत आहोत. पंधरा बाय पंधराचं अंतर मोजलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने गड्डे करायचे. आणि आपल्या या क्षेत्रामध्ये सोयाबीन, तूर आणि पळाटी आहे, बघू शकता. जवळपास आपल्याला मित्रांनो एक एक फुटाचे गड्डे करायचे आहेत, एक फुटाला थोडं कमी. बघू शकता काय जवळपास आपल्या आंब्याची साईज किती, काही आंबे छोटे आहेत थोडे, पण काही दोन ते तीन फुटापर्यंत आहेत आंबे आपले, दोन अडीच फुटापर्यंत. इकडे बघू शकता तुम्हाला आंब्याची साईज दाखवतो,
बराबर
बघू शकता. हे जे आपले आंबे आहेत मित्रांनो, हे सर्व जे आंबे आहेत हे जे योजनेमधून आलेले आंबे आहेत, बघू शकता. मित्रांनो बघू शकता एकदम सुरळीतरित्या आपण दोरीवरती आंबे लागवड करत आहे. जवळपास आता आपले पूर्ण आंब्याची लागवड ही झालेली आहे. जी शेवटची लाईन राहिलेली आहे ती शेवटची लाईन आपण बघू शकता एकदम पंधरा बाय पंधरावर आपण एकदम व्यवस्थितपणे माप घेऊन पंधरा बाय बाय पंधरा बाय पंधरावर आंबे लागवड करत आहोत. बघू शकता पहा. आता ही जी खूण रवलेली आहे इथून इकडे बरोबर पंधरा फूट अंतर घ्यायचं आहे आपल्याला आणि दोन्ही आंब्याच्या मधील इकडे बघू शकता हे दोन्ही आंब्याच्या मधील जे अंतर आहे ते पण आपण पंधरा फूट ठेवलेलं आहे, बघू शकता पहा. आता इथून इकडे काय करायचं आपल्याला, इथून इकडे बरोबर पंधरा फूट अंतर घ्यायचं आहे. पहा बघू शकता टेपानं एकदम व्यवस्थितपणे ती काडी सोडून द्या पहा, अगोदर अगोदर ते माप घ्या. हे पहा ॲक्युरेट माप इथं पंधरा फुटावर जी शेवटची रांग राहिलेली आहे आपली आंब्याची लावायची.
तर तुम्ही पण शेतकरी मित्रांनो आंबे लावत असताना दोरीचा उपयोग नक्कीच करा, जेणेकरून काय होईल, जे तुम्ही आंबे जे लावले आहेत ते एकदम सरळ रेषेमध्ये येतील आणि आंबे इकडे तिकडे होणार नाहीत. हे पहा, बघ एकदम सरळ रेषेमध्ये पहा. तर आपली शेवटची रांग राहिलेली आहे लावायची, तर आपण लावून घेत आहोत. आता हे झालं शेतकरी मित्रांनो आपलं पूर्ण अंतर. आता प्रत्येक आंब्यामधील अंतर आपल्याला काय करायचं आहे, पंधरा पंधरा फुटावर काय करायचं आहे, मार्किंग करायचं आहे, म्हणजे काड्या रोवून घ्यायच्या आहेत. इकडे पहा बघू शकता अशा प्रकारे काड्या घेतलेल्या आहेत आपण. पंधरा पंधरा फुटावर आपण आता याचं माप घेऊ. हे पहा प्रत्येक झाडामधील अंतर हे पंधरा बाय पंधरा येणार आहे. पहा इथे एक काडी रवली, इथून परत आता समोर एक काडी रवली पंधरा फुटावर, आता समोर एक, म्हणजे अशा आपल्या जवळपास पाच लाईनी येणार आहेत पंधरा फुटाच्या, पंधरा बाय पंधराच्या. तर आपल्या या क्षेत्रामध्ये बघू शकता हे एवढं क्षेत्र आहे, एवढ्या क्षेत्रामध्ये आपल्या जवळपास शंभर शंभर झाडं बसलेले आहेत आणि एका साईडनं वीस झाडं बसायची राहिली आहे, म्हणजे एक लाईन राहिलेली आहे बसायची. म्हणजे एवढ्या क्षेत्रामध्ये आपल्या जवळपास एकशे वीस झाड बसलेलं आहे बघू शकता. आणि समोर सुद्धा आपलं रान आहे, कारण की ते रान विहिरीमध्ये आटलेलं असल्यामुळे तिकडे काही लागवड होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता आपला संपूर्ण आंबा जो आहे तो संपूर्ण लागवड झालेला आहे आणि आपण आंब्याच्या साईडला जे काड्या रोवलेल्या आहेत येळूच्या बघू शकता, त्या एकदम जबरदस्त आपल्याला काड्या रोवायच्या आहेत, जेणेकरून काय होईल, वारं सुटलं तर आंबा आपला मोडणार नाही, व्यवस्थितपणे सरळ वाढेल. त्यासाठी आपण काड्या रोवून त्याला बांधून घेत आहे. एकदम आवळून पण बांधायचं नाही, थोडं मोकळं बांधायचं आहे, जेणेकरून आंब्याची वाढ होण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही.